ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेले 13 दिवस सुरू असलेले श्रमजीवी संघटनेचे आंदोलन आज स्थगित करण्यात आले. ठाणे तालुक्यातील तब्बल 905 आदिवासी बांधवांना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते वन हक्क दावे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. वन अधिकारासाठी सलग 13 दिवस आंदोलन करणाऱ्या आदिवासी बांधवांच्या वेदनांची आम्हाला तीव्र जाणीव असून शासन आणि प्रशासन आदिवासी बांधवांबाबत निश्चितपणे संवेदनशील आहे. काही तांत्रिक बाबींच्या प्रतीक्षेत दावे रखडले, असे जिल्हाधिकारी शिनगारे यांनी यावेळी सांगितले. तर या आज आंदोलनादरम्यान आदिवासी बांधवांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी महसूल, आदिवासी विकास, नगरविकास व वनविभाग, पोलीस असे सर्व शासकीय विभाग तळमळीने काम करीत असल्याचे दिसत आहे. असेच एकत्रित काम करणारे शासन जनतेला अभिप्रेत असल्याचे सांगत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे श्रमजीवी संघटनेचे संस्थापक तथा राज्यस्तरीय अनुसूचित क्षेत्र आढावा समिती अध्यक्ष विवेकभाऊ पंडित यांनी भरभरून कौतुक केले. एक चुकीचा दावा पात्र नको आणि एकही पात्र होणारा दावा अपात्र होऊन कुणावर अन्यायही नको, अशी भूमिका विवेक पंडित यांनी स्पष्ट केली. त्याप्रमाणे पूर्ण तपासणी अंती 905 दावेदार पात्र करून त्यांना वनपट्टे वाटप करण्यात आले. काही कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी 501 दावे प्रलंबित ठेवण्यात आले आहेत. त्यांच्या पूर्ततेची पूर्ण संधी आदिवासी वन हक्क दावेदाराला मिळावी या भूमिकेतून प्रशासन त्या दाव्यांबाबत देखील कालबद्ध पद्धतीने निपटारा करणार आहे. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी श्रमजीवी संघटना संस्थापक तथा राज्यस्तरीय अनुसूचित क्षेत्र आढावा समिती अध्यक्ष विवेकभाऊ, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, उपजिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, ठाणे उपविभागीय अधिकारी उर्मिला पाटील, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे, नायब तहसीलदार राहुल सूर्यवंशी हे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.